इयत्ता चौथी, विषय इतिहास, बहुपर्यायी प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, तानाजी हा कोकणातील या गावचा राहणारा होता. पर्याय एक महाड, चिपळूण, उंबरठे, रत्नागिरी. बरोबर उत्तर आहे उंबरठे. प्रश्न दुसरा, जयसिंगाने नेमलेला उदयभान हा या किल्ल्याचा किल्लेदार होता. पर्याय एक पुरंदर, कोंढाणा, रायगड, प्रतापगड. बरोबर उत्तर आहे कोंढाणा. प्रश्न तिसरा, तानाजीच्या भावाचे नाव हे होते. रायबा, सूर्याजी, मुरारबाजी, फिरंगोजी. बरोबर उत्तर आहे सूर्याजी. प्रश्न चौथा, शाहिस्ते खानाने या किल्ल्याला वेढा दिला. पर्याय एक पुरंदर, पर्याय दोन पन्हाळा, पर्याय तीन शिवनेरी, पर्याय चार रायगड. बरोबर उत्तर आहे पुरंदर. प्रश्न पाचवा, स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? पर्याय एक राजगड, रायगड, प्रतापगड, कोंढाणा. बरोबर उत्तर आहे राजगड.